आणि बैल कुठल्या साईडने पळतो, उजवी का डावी?
दोन्ही पाठीला पळतोय, उजव्याच खांदी.
तर तुम्ही बघू शकाल नवीन खरेदी वासरू आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर्जा पडलेकराचा आणि बिल्ला.
आणि आपल्या ते बघू शकाल ऊसाटणे गावचा बिल्ला बैल.
बैल हा भरपूर जिद्दी आहे पळण्यासाठी.
मग आता याला फेरे बिरे कारले का नाही, सीझन चालू आहे इथून?
हो, काढले 2-3.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे आपलं. आणि फर्स्ट टाईम अशी मुलाखत आहे आपली, पहिलीच मुलाखत आहे चॅनलची. आणि समोर तुम्ही मंडळी बघू शकाल आणि इथे बघू शकाल ऊसाटणे गावचा बिल्ला बैल. तर दादा तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
गुरुनाथ वसंत पाटील, योगेश पाटील, कैलास पाटील, मेघनाथ पाटील, सूरज गडगे.
आणि दादा तुम्ही बैलाच्याबद्दल काय सांगू शकाल, म्हणजे बैलांनी काल गाजवलं तर तुम्ही त्या बैलाच्या कारकिर्दीबद्दल काय सांगू शकाल?
बैल हा भरपूर जिद्दी आहे पळण्यासाठी, भरपूर रिस आहे, चांगला बोलतो आणि तो बिंजोरमध्येच पळतोय.
आणि बैल कुठल्या साईडने पळतो, उजवी का डावी?
दोन्ही पाठीला पळतोय, उजव्याच खांदी.
हां, आणि बैल आपला घेतला कुठून हा?
पागडे भरून.
आणि काय मग या बैलाबद्दल तुम्ही का अपेक्षा ठेवू शकाल की पुढे कसं पळायचं म्हणजे काय?
बैलाकडनंच बिंजोरचेच खेळ खेळणार आम्ही.
आणि हा घेतला कधी तुम्ही?
वर्ष होऊन गेला.
वर्ष होऊन गेला. आणि तुम्ही सांगा आम्हाला की यावर्षी सीझनला बैल धावणार, नक्कीच धावणार. आणि घाटावर नेलता का याला?
हो, घाटावर पण चांगले मैदान केले मस्त. बिंजोरमध्ये 2-4 मैदान केले.
तुमच्या ग्रुपचं नाव काय आहे?
बिल्ला ग्रुप.
आता तुमची उसाटणी पाटी, घरची पाटी, मग आता याला फेरे बिरे कारले का नाही, सीझन चालू आहे इथून?
हो, काढले 2-3 फेरे काढले.
आणि शर्ती किती गेल्या?
शर्ती एकच केली फक्त.
जिंकली का ती?
हो, जिंकली जिंकली.
हा. दादा तुमचा बैल कोणाच्या नावात धावतो?
शिवम योगेश पाटील.
तुम्हाला नवीन खरेदी आली तर करणार का?
हो, जरूर.
पायरा कोण असतो याला जास्त?
पहिले आता सध्या प्रत्येक अड्ड्यात वेगवेगळे. मागे वादलचा पायरा होता मानगरचे, पक्षी असतो गोलीलचा.
आणि याच्या आधी तुमच्याकडे बैल होऊन गेली का?
हो, भरपूर बैल होऊन गेली.
नाव सांगा.
नंद्या आणि कानकात्रे म्हणून चांगली फेमस जोड होती आमची.
दादा तुमच्या आठवणीतली एक शर्यत आहे का ती आम्हाला सांगा, म्हणजे अशी बैलांनी ती तुम्हाला एक चांगली शर्यत आठवणीत राहील तुमच्या.
जरूर. देसाई झाले, देसाईला झाली ती शर्यत.
विरुद्ध गाडी कोण होती?
भंगऱ्या बच्चा आणि मुरबाडचा सरकार आणि सर्जा पडलेकराचा आणि बिल्ला.
हां, आपल्या साईडला तुम्ही बघू शकाल नवीन खरेदी वासरू आहे, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तो आता नवीनच आणले आम्ही, सध्या त्याची ट्रेनिंगच चालू आहे.
फेरे किती कारले याचे?
म्हणजे काढलेत त्याला दोन.
बैल आपला आता या सीझनला म्हणजे 2025 सीझनला बैल आपला मोठ्या पायऱ्यात दिसेल का?
जरूर. मागच्या वर्षासारख्याच मागे पण चांगले मोठे पैरे गेले होते, तसाच.
तरी मोठे पायरे असतील, कोणकोणते पायरे असतील?
पैरे सांगू शकत नाही, पण चांगलेच करू पैरे.
आणि गेल्या सीझनला म्हणजे बैल तुम्ही घेतला तेव्हा शर्ती किती गेल्या याच्या?
जवळजवळ 40-50 शर्ती झाल्या आमच्या.
म्हणजे तुम्ही गेल्यावर घेतल्या घेतल्या आणि 40 शर्ती केल्या आणि त्यातून विजय किती आल्या?
बऱ्यापैकी विजय झाले, जवळजवळ 30 विजय झाले असतील, एक 10 शर्ती गेले असतील.
बैल आपला घेतला तेव्हा म्हणजे कसा होता, असं फिटनेसमध्ये का?
त्याचं फिटनेसमध्येच आहे आता पण, तेव्हा फिटनेसमध्ये होता.
बैलाला तुम्ही खुराक काय देता, खाणं वगैरे?
खुराक आता त्याला गाजर असतात, बीड असते, मका असते, वारा आणि दाणा असते, उडीद, मठ, पत्ते, पेंड असते.
बघा ना तुम्ही आता बैल इथे किती फिटनेसमध्ये आहे, खूप छान फिटनेस आहे. मला काय बोलू शकता बैलाच्याबद्दल?
बैलाच्याबद्दल आता ग्रुप आहे आमचा एक 15-20 पोरांचा. सगळीपैकी सगळी पोरं व्यवस्थित त्याच्यावर लक्ष देतात खायला वगैरे.
बैलाचा स्वभाव कसा आहे?
बैला स्वभाव मार्काच आहे, उभा करीना.
तुम्ही त्याला ट्रेनिंग कशी देता?
ट्रेनिंग रोज आता चालवतो त्याला सकाळी सकाळी 2-3 राऊंड.
ते जात कुठले बैलाचे आपल्या?
किल्लारच आहे, म्हैसुरी किल्लार.
खिल्लार जात. तुम्ही किती दिवसांनी म्हणजे फेरायचा बैलाला?
मागच्या वर्षी आम्ही बैलाला एकही फेरा नव्हता दिला, सतत शर्तीलाच पळवायचो.
किती दिवसांनी शर्ती करवत्यात?
हप्त्यातून 2 ते 3 वेळा पळवायचो मागच्या वर्षी.
आणि बैलाला पोवंडी वगैरे देता का? आता आता बघा म्हणजे बैल जर शर्तीला धावतो तर त्याला पोवंडी देण्याचं गरजेचं आहे, म्हणजे व्यायाम करणं गरजेचं आहे, तर त्या तुम्ही पोवंडी देता का आपल्या बैलाला?
हो, यंदा दिले त्याला 2 पवंडी.
बैल घाटावर होता खालतीच होता या वर्षी, म्हणजे पावसाळ्याच्या सीझनला?
घाटावर होता साकूरवाडीला.
मग त्या बैलाने आपले फायनल वगैरे घेतले काय?
सेमी पास झाला होता, गट पास झाला होता.
आता पुसेगाव हिंदकेसरी आले तर तिथं बैल दिसेल का आपला?
नाही नाही, ते मुंबईचे सीझन चालू झाले, इथेच बिंजोरलाच पळेल बैल.
नक्कीच नक्कीच. बैल आपला किती वर्षांचा असेल?
12 वर्षापासून.
अजून बैल आपल्याकडे किती वर्ष तरी पण साधारणतः पळेल?
5-6 वर्ष पळेल आधी.
बैल किती जाते आपला?
करतात ते.
4 जाते बैल. मी वासराबद्दल काय सांगू, वासरू पळेल का म्हणजे या सीझनला का पळवायचं का आपल्याला?
सध्या ट्रेनिंग चालूच आहे, प्रयत्न चालूच आहे.
तुमची आता बघा ना, तुमची घरची पाटी उसाटणे पाटी, तर तुम्ही त्याच्याबद्दल काय सांगू शकता आम्हाला? घरचीच पाटी म्हणजे तुम्हाला काय ट्रेनिंग द्यायची असेल, काय बैलाला फेरा काढायचा असेल तर तुम्ही पाठीवरच नेत असाल?
हो जरूर, आमचेच पाठवून येतं.
तुम्ही बैलाचं म्हणजे शर्तीने न्यायचं असेल तेव्हा तुमचं नियोजन काय असतं, म्हणजे कसं काय?
शर्तीला न्यायचं पहिला पायरा करावा लागतोय, मग काय त्या धुवूना वेलीवर निघला टेम्पो वगैरे सर्व.
आणि बैलाचं आपल्या नियोजन कोण करतो शर्तीचं सर्व, म्हणजे पायरा बघणं, बैलाला कुठल्या अड्ड्यात न्यायचं, हा नियोजन कोण बघतो?
आमची ग्रुपची पोरं आहेत ती सर्वच नियोजन करतात.
आता धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. तर नक्कीच बिल्ला आपला बैल यावर्षी टॉपला.